कुक्कुटपालन म्हटलं का अनेक समस्यांना फार्मरला सामना करावा लागतो. त्यापैकीच आता चालू असलेला मूळ प्रॉब्लेम म्हणजेच RD राणीखेत. का बरेचसे प्रॉब्लेम आता बॉयलरमध्ये दिसत आहे, गावरांमध्ये कुठं मरतूक होते, कुठं कोंबड्या प्रॉब्लेम मध्ये येत आहे. तर आज ह्याच राणीखेत आजारावरती आपण चर्चा करणार आहोत की हा येऊ नये म्हणून काय केलं पाहिजे, आल्यानंतर काय उपचार केला पाहिजे. राणीखेत म्हणजेच RD, थोडक्यात न्यू कास्टल डिसीज. तर राणीखेत RD, तर ह्या RD संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, आपल्या चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करत चला, शेअर करत चला आणि काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट करत चला. आणि तसेच चिक्स वगैरे मोठे पक्षी वगैरे कोणाला लागणार असेल तर त्यासाठी दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. तर महत्वाचं काय होतं, कुठलाही आजार आला मॉर्टॅलिटी होणार, मॉर्टॅलिटी झाली म्हणजे शेतकऱ्याचं नुकसान होणार, फार्मरचं नुकसान होणार. कोंबड्यांचा मृत्यू होऊ नये म्हणून काय केलं पाहिजे, आणि त्यात RD म्हणजे खूप घातक व्हायरल प्रॉब्लेम, आणि या असं व्हायरलमुळं प्रॉब्लेम आला का मग नुकसान होत असतं मित्रांनो. आपल्याला त्याची आयडिया नसते किंवा आयडिया असेल तरी खोलवर त्याचे लक्षणं जाणवत नाही. तर महत्वाचा हा एक संसर्गजन्य आजार आहे आणि व्हायरल पण होतोय, इथून तिथे तिथून तिथे, कोणत्याही प्राण्याच्या, पक्षाच्या, माणसाच्या सान्निध्यात आल्यानं किंवा इथून तिथं दुसरीकडे गेल्यानंतर सुद्धा हा होतो, याची लागण वाढत चालते. मूळतः कुठल्याही आजाराची सुरुवात कोंबडीला ही सर्दीपासून होते, लक्षात घ्या, बरोबर. सर्दी आले म्हणजे काय होतं, मग RD मध्ये श्वसनाचा त्रास वाढतो, खोकला वाढतो, शिंकणे वाढते, घसा जाम होतो, नाक तोंडातून चिकट पाणी येतं, असं सफेद चिकट पाणी येतं, श्वास घेण्यास त्रास होतो, पक्षी घरघर करायला लागतो. आणि तेवढंच नाही तर मेंदू सुद्धा त्याचा प्रॉब्लेम होतो, म्हणजेच मान वाकडी होणे, शरीराचं संतुलन बिघडणे, घरघर असा गोल गोल फिरणे आणि मान अशी कायमची वाकडी होऊन जाणे, आणि जे शीट कोंबडीचं पडतं म्हणजे विष्ठा ही हिरवट रंगाची पातळ जुलाब चालू होऊन जातात. त्यानंतर त्याची भूक मंदावते, वजन कमी होण्यास सुरुवात होते. जर अंड्याचे पक्षी असेल तर अंडे द्यायला कमी होऊन जाते किंवा अंडी वाकडी तिकडी निघता, पातळ कवचाची अंडे निघता, त्वचेचा कलर निळसर होतो, हालचाल मंदावून जाते, सुस्त होऊन जातो पक्षी, एका कोपऱ्यात साईडला बसतो, खात पित नाही, डोके मान सतत हलवत असतो, असा झटका देत असतो मानीला. डोळे सुजणे, डोळे लालसर होणे, अन्न न पचणे, म्हणजेच खाद्य खातो पण खाद्य पचत नाही, उलटी होते पक्ष्याला तोंडातून, म्हणजे असे हे लक्षणं जाणवतात. मग यासाठी आजार जर आलाच नाही तर मग याच्यासाठी काळजी घेणं मित्रांनो, 3 हे वॅक्सिन आपण केलेच पाहिजे. पहिलं आहे लासोटा, दुसरं आहे गंबोरो आणि तिसरं आहे लासोटा. हे वॅक्सिन आपण केले पाहिजे, दोन वॅक्सिन डोळ्यातून दिले पाहिजे, बरोबर. त्याचबरोबर आपण 21 दिवसानंतर म्हणजे एक महिन्यानंतर RB R2B हे वॅक्सिन पण स्किन खाली केलं पाहिजे. त्याला 80-90 दिवसानं परत केलं पाहिजे. म्हणजे काय होतं, वॅक्सिनेशन, त्याच्यानंतर वेळोवेळी स्प्रे, कोणाचं जास्त ये जा नसणे, म्हणजे आपण आपल्या फार्मची काळजी घेणं, प्रिव्हेंटिव्ह पद्धतीनं आपण रेडी असणं हे महत्वाचं आहे. बरेचसे स्प्रे पण येतात त्याच्यामध्ये, मग तुम्ही B904 पण स्प्रे करू शकता, कोर्सोलिनचा स्प्रे करू शकता, फॉर्मलिनचा स्प्रे करू शकता. म्हणजे महत्वाचं, आजार येऊ नये म्हणून आपण काळजी घेतली पाहिजे. पण जर आलाच, आपल्या लक्षातच आलं नाही, तर मी जेवढे वरती लक्षणं सांगितले हे एकदा व्हिडिओ परत रिपीट बघा. ही लक्षणं जर असेल आणि मॉर्टॅलिटी जर होत असेल तर महत्वाचं PM करून घेणं. कुठल्याही डॉक्टर जर तुमच्याकडे येत असेल तर त्यांच्याकडून PM करून घेणं. नसेल येत तर सरकारी दवाखान्यामध्ये डॉक्टर असतो किंवा समजा नाशिक पट्ट्यात असेल तर नाशिकला पण लॅब आहे. ज्यांना पर्सनली पाहिजे असेल तर ते माझ्याशी चर्चा करून कॉन्टॅक्ट करू शकता किंवा आपल्या आजूबाजूला पोल्ट्री फार्मवरती तालुक्याच्या ठिकाणी डॉक्टर असतातच, गावागावात पण पोल्ट्रीला व्हिजिटसाठी डॉक्टर असतात, तर त्यांच्याकडून PM करून घेणे आणि योग्य तो उपचार करणे किंवा समजा तुम्हाला वाटलंच तर सोबत आपण अँटीबायोटिक, मल्टीव्हिटॅमिन देणे हे महत्वाचे असते. म्हणजे मग त्याच्यामध्ये येतं इंडॉक्सफॉर, टेट्रासायक्लिन, त्याचे फोटो पण तुम्हाला दिसतील. मल्टीव्हिटॅमिन पण त्याच्यामध्ये दिलं जातं किंवा मेरिकिन, असे बरेचसे उपचार आहे की हे उपचार आपण केले पाहिजे. डॉक्टरच्या सल्ल्यानंही केले तरी काही अडचण नाही, पण महत्वाची केअर घेणं हे आपली पहिली गोष्ट की ज्याच्यामध्ये आपलं नुकसान होणार नाही. आणि महत्वाचं म्हणजे कुठलाही आजार जर असेल तर त्या रिलेटेड उपचार करणे आणि ते पण PM करून करणे हे अति महत्वाचे आहे आणि आपल्या कोणीतरी संपर्कात डॉक्टर असणे. तर मित्रांनो, व्हिडिओ आपला अजून पुढे कंटिन्यू होणार आहेत. आपण काही हॅचरीचे काही चिक्स डिलिव्हरीचे व्हिडिओ पण तुम्हाला दाखवणार आहे, तर ते पण कंटिन्यू बघा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक पण करत चला, काही प्रॉब्लेम असेल कमेंट करत चला किंवा दिलेल्या नंबरवरती संपर्क करत चला. तुम्हाला चिक्स वगैरे जर पाहिजे असेल तर चिक्स पण आपण देतो, सोनाली, कावेरी, बॉयलर. पण त्याचबरोबर समजा अंड्यासाठी ज्यांना 2.5-3 महिन्याचा मोठा पक्षी पाहिजे असेल तो पण आपण पोचमध्ये चांगल्या दरानं देत असतो. तर नक्कीच व्हिडिओला पुढे कंटिन्यू करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात हॅचरीमध्ये हे अंडे सेटिंगचं काम चाललेलं आहे. म्हणजे फार्ममधून अंडी आल्यानंतर त्याला एसीमध्ये ठेवले जातं आणि ज्या दिवशी हॅच असतो त्या दिवशी हे अंडे सेटिंग केले जातात. हे बघा, ह्या ट्रेमध्ये हे अंडे सेटिंग केले जातात. त्याच्यानंतर हे स्टँड असतं, या स्टँडवरती हे अंडे ट्रे लावले जातात आणि हा पूर्ण स्टँड मशीनमध्ये ठेवला जातो. याला चाका असतात आणि मध्ये ठेवून मग हे ॲटोमॅटिक मोटरच्या साहाय्याने अंडी हलवले जातात आणि 18व्या दिवशी अंडे आपण शिफ्टिंग करतो आणि 21 दिवसानंतर या अंड्यामधून चिक्स निघतात. उत्तम क्वालिटीचे, चांगल्या वजनाचे आणि चांगल्या क्वालिटीचे चिक्स निघण्यासाठी ही अंडे सेटिंग हॅचरीमध्ये चालू आहे. धन्यवाद. हे बघा मित्रांनो, आता हे चिक्स काउंटिंग करून इथं शेडमध्ये ब्रुडिंगला सोडण्याचं काम चालू आहे. आपले अहिल्या ॲग्रोचे हे चिक्स अतिशय चांगल्या वजनाचे क्वालिटी चिक्स, कारण तुम्ही अंड्यांचा व्हिडिओ अगोदर बघितला तर एकदम उत्तम आणि चांगल्या वजनाचे अंडे आपण सेटिंग करतो, त्याच्यातून उत्तम चांगल्या क्वालिटीचे चिक्स या ठिकाणी हॅचरीमध्ये तयार केले जातात. तर हे चिक्स तयार होऊन वॅक्सिन होऊन आज डिलिव्हरीसाठी आलेले आहे आणि मला एक व्हिजिट होती, त्याबरोबर मी गाडीसोबतच आलेलो होतो. तर तुम्ही बघताय हे कशा पद्धतीने यांनी ब्रुडिंग केलेली आहे. इथं जवळजवळ हे 7000 चिक्स डिलिव्हरीसाठी आलेले आहे आणि छोटे छोटे चिक गार्ड लावून यांनी एक 600-600 चिक्स एका राऊंडमध्ये टाकलेले आहे. आणि व्यवस्थित मोजून ग्रेडिंग करून चांगल्या पद्धतीने चिक्स आपण या ठिकाणी डिलिव्हर केलेले आहे. बघा, हा एवढा मोठा फार्म 7000 पक्ष्यांचा आहे, ज्या ठिकाणी हे संगोपन करताय. यांची जवळजवळ 6वी बॅच आहे आणि एवढा मोठा फार्म ते स्वतः सांभाळतात. म्हणजे त्यांनी ही कला किंवा ह्या सगळ्या गोष्टी एका दिवसात अवगत नाही केलेल्या, तर याला काहीतरी त्यांनी वेळ लावला, माहिती घेतली, नॉलेज घेतलं, मार्केट डेव्हलप केलं आणि करत करत आज हे कावेरी गावरानचं एवढं मोठं शेड चालवत आहे. बॉयलरचा कंटाळा आला किंवा काही अडीअडचणीने आज ते कावेरी गावरानकडं वळालेले आहे. नक्कीच मित्रांनो, तुम्हाला पण कावेरी गावरान कुक्कुटपालन करायचं असेल तर दिलेल्या नंबरवरती मला संपर्क करू शकता. चिक्स माहिती, मार्गदर्शन या संदर्भात आपण सर्व गाईडलाईन देत असतो. धन्यवाद. व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा.